Hi, hello everyone, good evening. तर इथं मी संध्याकाळ झालेली आहे आणि सांजवात लावत आहे. आरती लावलेली आहे, अगरबत्ती लावते आणि दरवाजामध्ये पण मी दररोज दिवा लावते. तसं मी अगोदर लावायचे नव्हते, पण एक गेली 4-5 वर्ष झालं मी लावते आहे. कारण माझ्या शेजारी ज्या काकू राहायच्या ना, त्या लावायच्या. खूप भारी तिचा दरवाजा वाटायचा, छान दिसायचं आणि मन प्रसन्न व्हायचं त्यांच्या दरवाजाकडं बघितल्यानंतर तसं. मग मी पण ठरवलं की नाही, मी पण दिवा दरवाजात लावणार. तेव्हापासून मी दररोज न चुकता दरवाजात दिवा लावते. कधी तर चुकतो तसा दिवा. आणि आज आहे संकट चतुर्थी, त्याच्यामुळे छान असं जेवण बनवलेलं आहे, साधंच दररोज जे करतो तेच पण. आणि पापड पण तळलेले आहेत, मी ते तळत आहे. तसं मी दररोज संध्याकाळी एक हलकं फुलकंच काहीतरी जेवण बनवते, असं चपाती भाकरी वगैरे नाही बनवते. पण आज चपाती, भात, वरण, भाजी सगळं असं बनवलेलं आहे. आणि किट्टूची मध्ये लुडबुड चालूच होते आणि मी इथे तयार झालेले आहे मंदिरात जाण्यासाठी. तर आलो मंदिरात. तसं मुलं आणि आहो गेले होते बाहेर. मुलं माझ्या मागे लागतील म्हणून आहोंनी बाहेर घेऊन गेले होते. आणि कधी नाही आहे ते मी बाहेर एकटीच आले होते मुलांना सोडून. आणि पहिल्यांदाच असं झालं की मी तिथं आरती केली, आरतीचा मान मला मिळाला आणि मग बाकीच्यांनी सगळ्यांनी पण आरती केली. खूप भारी वाटलं मला आरती केल्यावर. आणि आरती घेतली, प्रसाद घेतला. आणि मी मुलांना सोडून असं कधी नाही आलेच नव्हते कुठे गल्लीच्या बाहेर असं, आणि पहिल्यांदा आले होते. तर कधी तर असं म्हणजे स्वतःसाठी जगायचं म्हणलं ना, खूप भारी वाटलं मला काल मुलांना वगैरे सगळ्यांना सोडून. नाहीतर 8-10 वर्ष झालं नाही का, जसं मुलं आहे तसं मी बिलकुल पण स्वतःसाठी म्हणजे असं एकटी कुठे नाही गेले. आणि गल्लीतल्या बायकांसोबत आले होते, जवळच होतं. खूप छान वाटलं मला इथे त्यांच्यासोबत पण येऊन. आणि घरी येऊन बघते तर त्यांनी गुलाबजामुन आणि समोसे घेऊन आले होते. आणि एक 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 सगळ्यांनी उचलला, गुलाबजामुन खाल्ले आणि मस्तपैकी घरात पण आरती केली. आणि मग सगळ्यांनी जेवण केलं. असं साधं जेवण बनवलं होतं आणि मोदकही उकडलेले बनवून घेतले होते.
काय करू मग? रुसली आहेस तू?
आणि हे अजून परत गुलाबजामुनसाठी फुगून बसलेली आहे.
अगं बाई.
हम्म. पण ते काही येणे नाही, काय नाही, परत लफडा त्याच्याने.
ते नेहमी काय नाही आवडतं. नाही नाही, करून देणार आम्हाला काय तर.
बस खुश.
हम्म. हम्म.
हसलं हसलं, हसून दाखव बघ.
हम्म.
हा, हसून दाखव.
हम्म. कॉफी नाही.
आणि कसा वाटला व्लॉग ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इथं बाय कर.
चलो बाय.